अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. येणारा आपला आध्यात्मिक आणि आनंदाचा क्षण म्हणजे दत्त जयंती. मग गुरुचरित्र पारायण कधी करायचं, उद्यापन कधी करायचं, दत्त जयंती कधी आहे, 14 डिसेंबरला आहे का 15 डिसेंबरला आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र, सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण अखंड 12 महिने 24 तास कधीही गुरुचरित्र वाचू शकता. मग कॅलेंडरमध्ये खूप जणांचा प्रश्न आहे, दादा कॅलेंडरमध्ये दत्त जयंती ही 14 डिसेंबरला आहे, मग दत्त जयंती आपण म्हणतो दत्त जयंती 15 तारखेला आहे, मग गुरुचरित्र पारायण कधी सुरुवात करायची? खूप लोकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. गुरुचरित्र पारायण आपण 9 डिसेंबर पासून सुरुवात करणार आहोत, 9 डिसेंबर पासून. कारण की जी दत्त जयंती आहे 14 तारखेला ती रोहिणी नक्षत्र, मग गाणगापूरमध्ये दत्त जयंती ही 14 तारखेला होत असते, एक दिवस अगोदर नक्षत्रावर गाणगापूरला दत्त जयंती होत असते. आणि आपली जी दत्त जयंती आहे ती 15 डिसेंबरला आहे. आपली 15 डिसेंबरला दत्त जयंती आहे. गाणगापूरमध्ये 14 डिसेंबरला दत्त जयंती होत असते त्या नक्षत्रावर. पौर्णिमा 2 दिवस असल्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि नक्षत्र हे 14 तारखेला नक्षत्र आहे रोहिणी नक्षत्र, त्याच्यामुळे काय होतं, गाणगापूरमध्ये 14 तारखेला दत्त जयंती आहे, आपल्याकडं 15 तारखेला दत्त जयंती आहे. म्हणून आपण बाकीच्या सगळ्यांनी आपल्या घरी ही दत्त जयंती आहे ती 15 डिसेंबरला करायची आहे. म्हणजे तुम्ही 9 तारखेला गुरुचरित्र पारायणाला बसले तर तुमचं जे गुरुचरित्र पारायण आहे ते 15 तारखेपर्यंत होऊन जाईल. 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण असतं आपलं, 15 तारखेपर्यंत होऊन जाईल. आणि 16 तारखेला आपल्याला उद्यापन करायचं आहे, 14 पर्यंत पण होऊन जाईल. आपल्याला उद्यापन कधी करायचं आहे? 16 तारखेला करायचं आहे. 16 तारखेला उद्यापन करायचं आहे. आणि दत्त जयंतीच्या दिवशी सगळ्यांचा उपवास असतो. 9 पासून जरी घेतलं तरी आपल्याला 15 तारखेपर्यंत आपलं 7 दिवस होता आणि 8व्या दिवशी आपली समाप्ती होती. दत्त जयंतीच्या वेळेस आपण काय करत असतो, 8व्या दिवशी उद्यापन करत असतो. आणि आपण नॉर्मल स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी आपण गुरुचरित्र पारायण हे 7व्या दिवशी आपण करत असतो. आणि एरवी कधीही तुम्ही जेव्हा गुरुचरित्र पारायण करणार तेव्हा ते गुरुचरित्र पारायण आपण कधी करायचं असतं, म्हणजे त्याचं उद्यापन आहे ते 7व्या दिवशीच करायचं असतं.
गुरुचरित्र पारायण घरी जर केलं तर त्याचा अर्थ खूप छान आहे. म्हणजे घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, सगळे दोष असेल, हे सगळे घरामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण जर केलं तर त्याचे दोष पूर्ण कमी होत असतात. आणि गुरुचरित्र पारायण घरामध्ये जर केलं ना तर दत्त महाराज येत असतात. म्हणून गुरुचरित्र पारायण करताना कधीही महाराजांचा फोटो असेल, नारळ असेल, ते ठेवल्यानंतर महाराजांना बसण्यासाठी एक नारळ ठेवायचं, बसण्यासाठी एक आसन ठेवायचं. महाराज तिथं बसत असतात. रोज आपण जेव्हा बसणार तेव्हा एक आसन ठेवायचं महाराजांना. आसन ठेवल्यानंतर महाराजांना रांगोळी काढायची आणि बसायचं. शांत चित्तेने गुरुचरित्र पारायण आहे. कधीही मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, डोळ्याने गुरुचरित्र वाचायचं नाही. छानपैकी मन प्रसन्न करून गुरुचरित्र वाचताना आपल्याला नुसतं ते वाचून संपवायचं नाही, हे लक्षात ठेवा. गुरुचरित्र वाचताना नुसतं गुरुचरित्र वाचून संपवायचं नाही आपल्याला, आपल्याला ते गुरुचरित्र आत्मसात करायचं. म्हणजे काय, आपल्याला ते समजून घ्यायचं, नुसतं वाचायचं नाही. पहिला अध्याय, दुसरा अध्याय, 1 ते 9 अध्याय झालं गुरुचरित्र नाही. त्या अध्यायामध्ये काय आहे, त्या अध्यायामध्ये आपण जायचं की त्या गावामध्ये ती परिस्थिती कशी होती, त्या गावामध्ये दत्त महाराज कसे होते, ज्या वृद्ध 60 वर्षाच्या स्त्रीला तिला बाळ झालं तेव्हा तिला कसे लोक नावं ठेवायचे, हे ह्या त्या काळामध्ये जाऊन आपण ते गोष्टी रूपात अझ्युम करायचं आणि त्या काळामध्ये जायचं. त्या काळामध्ये विचार करा, त्या काळामध्ये दत्त महाराज ज्या व्यक्तींना दिसले ते किती भाग्यवान असतील, किती भाग्यवान असतील ते विचार करा तुम्ही. आज जर दत्त महाराज असले असते तर किती झालं असतं बघा. आज गाणगापूरमध्ये हजारो नाही, खूप लोक येतात. महाराज आज गाणगापूरमध्ये आहेतच, रोज असतात. आणि ते भक्तांना काय सांगितलं, गुरुचरित्राच्या सगळ्या शेवटच्या ओळीमध्ये सांगितलेलं आहे की जो मनोभावेने आमचं चिंतन करेल तर आम्ही त्याच्यासाठी येत असतो. म्हणजे दत्त महाराज येत असतात. ते जे 7 दिवस असतात गुरुचरित्र पारायण 7 दिवस असतात, ते खूप मन प्रसन्न करणारे असतात. मनामध्ये खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह काहीच वाटत नाही, मन खूप छान असतं आणि असं वाटतं की ते दिवस नाही जाऊ, मन पॉझिटिव्ह होत असतं. कारण की आपण दत्त महाराजांच्या लीला आपण वाचत असतो, ऐकत असतो. आता खूप जण आहेत त्यांना गुरुचरित्र पारायण करायला नाही जमत, तर तुम्ही गुरुचरित्राचे जे अध्याय आहे ते नुसते ऐकले तरी पण खूप आहे. तसं जे तुम्हाला फळ आहे ते खूप भेटत असतं. मनन चिंतन हे सगळं ऐकायचं.
आणि प्रत्येक अध्यायाचे आहे की गुरुकृपा कशी असते आणि गुरूंची कृपा ज्या व्यक्तीवर असेल त्याला कळी काळास न भय, म्हणजे त्याला कशाचं भय नसतं, ना चिंता ना भय, दत्त महाराज की जय. काही कोणाची भीती नाही. तुम्हाला पत्रिका कधी खराब असू द्या, नवग्रह खराब असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. जो अखंड चिंतन करतो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अखंड जो चिंतन करतो त्याच्यासोबत दत्त महाराज असतात, म्हणजे स्वामी महाराज असतात. मनापासून जर आपण चिंतन केलं, मनापासून गुरुचरित्र पारायण केलं, असे खूप जण आहेत ते प्रत्येक महिन्यात गुरुचरित्र पारायण करतात. त्यांच्या घरामध्ये गेल्यानंतर एक प्रकारची पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत असते. म्हणून गुरुचरित्र पारायण आहे ते 9 डिसेंबर पासून ते 15 डिसेंबर पर्यंत, 16 डिसेंबर पर्यंत आहे. प्रत्येकाने करायचं आहे. पोथी सगळ्यांनी घेऊन टाका. तर ह्या 7-8 दिवसामध्ये मन पवित्र ठेवायचं, वाईट बघायचं नाही, वाईट बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं, परान्न टाळायचं. आम्ही आहोत स्वामी भक्त मिळू नये लोकांना, काही गरज नाही. आपण पारायण करतोय हे लोकांना दाखवण्याची गरज नाही. पण मन शुद्ध ठेवून जर आपण पारायण केलं तर त्याचे जे अनुभूती आहे ते खूप प्रकारे भेटत असते, खूप एनर्जी भेटत असते. खूप जणांचे, काही काही जणांचा असाच त्रास होता, अमावस्या पौर्णिमेला त्रास व्हायचा, मग त्यांनी गुरुचरित्र पारायण केलं तर जो त्रास होता, मनामध्ये भीती होती, खूप लोकांना मनामध्ये भीती असते, ती भीती त्या सेवेने पूर्णपणे गेली, पूर्णपणे सेवेने गेली ती भीती. कारण की गुरुचरित्रामध्ये एवढं गुरूंचा 53 अध्याय जे आहे, 52 अध्याय 53 अध्याय जे आहे, त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे की महाराजांनी साक्षात ब्रह्मराक्षस जरी असला तर महाराजांच्या सेवेने ते लांब जातात, एवढी ताकद आहे. म्हणून निश्चय प्रत्येकाने निश्चय करावा, गुरुचरित्र पारायण प्रत्येकाने करावं, आपण करा, इतरांना सांगा. आपण आपलं नाही करायचं नुसतं, लोकांना पण सांगायचे गुरुचरित्र पारायण करा. ते म्हणतील खूप नियम असतात, नियम आयुष्यात प्रत्येकाला असतात. विदाऊट नियमाचा माणूस आयुष्यात प्रगती करू शकत नाही. साधे सोपे नियम आहे. नियमाचं जर आपण जर घेतलं, काय नियम आहे सगळ्यात पहिले? वस्त्र, कोणतं वस्त्र घालायचे, कपडे, महिला असेल तर साडी असेल आपल्या हिंदू संस्कृतीनुसार, हातात बांगड्या, टिकली नसावी, कुंकू, आपल्या हिंदू संस्कृतीनुसार साडी घालावी. मुली जरी असेल तर साडी घालून गुरुचरित्र पारायण करायचं. पुरुष असेल तर धोतर, सवळ असेल ते घालायचं. सकाळच्या वेळा गुरुचरित्र पारायण करून घ्यायचं. खाण्यामध्ये काय, जेवण, त्याच्यामध्ये तुम्ही नाही खायच्या गोष्टी ते लक्षात ठेवा. बाकी तुम्ही नॉर्मल असेल, कांदे असेल, लसूण असेल ते खाऊ नका, कांदा मसाला असेल ते खाऊ नका.
बाकी तुम्ही भात असेल थोडा भात खा, पोळी असेल चपाती असेल चालतं, काही प्रॉब्लेम नाही. भात कमी खा, भाज्या बटाटे थोडे कमी खा, बाकी पालेभाज्या सगळ्या चालतात, काही प्रॉब्लेम नाही. कांदा लसूण वर्ज्य करायचं मेन म्हणजे. खाली ब्रह्मचार्याचं पालन करायचं 8 दिवस, खाली घोंगडी असेल त्याच्यावर झोपायचं. साधे साधे नियम आहे. चामड्याच्या वस्तू वापरायच्या नाही. आजकाल चामडं जास्त ओरिजिनल राहिलं नाही, त्यामुळे चामड्याच्या वस्तू घालायच्या नाही. कोणी ऑफिस करत असेल तर सुट्टी घ्यायची गरज नाही, सकाळीच वाचन करून घ्यायचं. सकाळी 5 वाजता उठायचं. मी तर सकाळी 5 वाजता उठतो, वाचन करून घेतो आणि आपापल्या कामाला जातो. परत 2 टाइम आरती करायची, सकाळी आरती करायची, संध्याकाळी आरती करायची. तुम्ही घरामध्ये गुरुचरित्र पारायण करून बघा, घर प्रसन्न होऊन जाईल. तुम्हाला वास्तू बदलायची गरज नाही, वास्तूतले सगळे दोष निघून जाईल. ज्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण होतं तर तुमच्या घरात किती वास्तू दोष असू द्या, ते वास्तुदोष हळूहळू कमी होऊन जाईल. की एवढी ताकद येते गुरुचरित्र पारायणामध्ये. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, गुरुचरित्र पारायण 9 डिसेंबर पासून चालू करायचं. गाणगापूरची दत्त जयंती 14 तारखेला आहे, आपली दत्त जयंती ही 15 डिसेंबरला आहे आणि 16 डिसेंबरला उद्यापन करायचं आहे. नैवेद्यार्थी करायचं, उद्यापन करायचं. सवाष्ण ब्राह्मण जीव घालायचं, नाही भेटले ब्राह्मणाला शिदा द्या, दक्षिणा द्या आणि आपलं उद्यापन आहे असं आपण पूर्ण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.